नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. मोठा गाजावाजा करीत तब्बल 3500 कोटींचा खर्च करून खाजगी कंपन्यांना टेंडर दिलेली स्मार्ट मीटरची महत्त्वाकांक्षी योजना सुरू होण्याआधीच थांबली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने होणारी ही योजना का थांबली? किती दिवस थांबेल? तात्पुरती थांबली की कायमस्वरूपी थांबणार आहे? काय आहेत नेमकी कारणे? पाहूया आजच्या व्हिडिओत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली होती. असे असले तरी केंद्र सरकारने त्यापूर्वीच देशातील सर्वच राज्यांना स्मार्ट मीटर योजना राबविण्याच्या सूचना दिल्या होत्या, ज्यानुसार महाराष्ट्रात 3500 कोटी रुपये खर्चून जवळजवळ ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवले जाणार होते. त्यासाठी काही खाजगी कंपन्याही नेमण्यात आल्या होत्या. परंतु या योजनेच्या घोषणेनंतर समाजातील विविध घटकांकडून विरोधात प्रतिक्रिया उमटत होत्या. अगोदर पैसे भरा, नंतर वीज वापरा, विजेच्या दररोजच्या वापराची माहिती ग्राहकांना मोबाईलद्वारे कळणार, मानवी चुकांमुळे होणारे नुकसान व चुकीची बिले बंद होणार, असा प्रचार या योजनेच्या समर्थनार्थ केंद्र सरकार, राज्य सरकार व वीज कंपन्यांकडून करण्यात आला होता. तर थकबाकी वसुलीचे क्लिष्ट काम बंद होईल या आशेने काही कामगार संघटनांनीही या योजनेच्या बाजूने स्वतः दिसून आल्या, तर काही लोक या विरोधातही होते. या मीटरची किंमत खूप जास्त असल्याने ते जळाल्यास बदलण्याचा खर्च ग्राहकांना परवडणार आहे का? सध्याचे डिजिटल मीटर चांगले असताना ते का बदलावे? वीज दरांवर नियंत्रण राहील का? अशाही काही शंका अभ्यासकांनी उपस्थित केल्या होत्या. तर meter reading, meter punching, bill वाटप आदी कामे बंद होणार असल्यामुळे बेरोजगारी वाढेल, अशा कारणामुळे काही कामगार संघटनाही स्मार्ट मीटरच्या विरोधात दिसून आल्या. तरीही वीज प्रशासन व महाराष्ट्र शासन स्मार्ट मीटरसाठी आग्रही होते. परंतु लोकसभा निवडणूक निकालामुळे सरकारला आपला निर्णय बदलण्याची वेळ आली व तुर्तास स्मार्ट मीटर योजना स्थगित करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. स्मार्ट मीटर योजना का स्थगित झाली? तर दैनिक लोकमतच्या संपादकीय स्तंभानुसार विधानसभेसाठी स्मार्ट खेळी या मथळ्याखाली पुढीलप्रमाणे मजकूर छापून आलेला आहे. मागील केंद्र सरकारमध्ये ऊर्जा खात्याचा कार्यभार सांभाळणारे राजकुमार सिंह यांच्या डोक्यात देशभरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची सुपीक कल्पना जन्माला आली होती. नोकरशहा राहिलेल्या सिंह यांना जनतेने लोकसभा निवडणुकीत धोबीपछाड दिल्याने त्यांचे मंत्रिपदाचे मीटर फिरणे बंद झाले आहे. देशातील जनता किती स्मार्ट आहे याचा साक्षात्कार आता कदाचित आत्मचिंतन करताना त्यांना होईल अशी अपेक्षा. दिल्लीत बसायचे आणि अरुणाचल प्रदेशापासून कर्नाटकपर्यंत आणि पंजाबपासून ओडिशापर्यंत एकच धोरण अंमलात आणण्याचा निर्णय रेटायचा, त्याचे परिणाम विपरीत होऊ शकतात. मुंबईतील कुलाबा किंवा दादर आणि शेजारचं पालघर जिल्ह्यातील जव्हार किंवा विक्रमगडमध्ये विजेचा पुरवठा, वापर, बिल वसुली यात जमीन अस्मानाची तफावत आहे. मग देशातील अरुणाचल प्रदेशला लागणारा न्याय कर्नाटकात लावून कसे चालेल? एखादा मोबाईल ग्राहक वोडाफोन किंवा एअरटेलचे नेटवर्क वापरत असेल आणि अगोदर नेटवर्क वापरून मग पैसे भरणारा पोस्टपेड ग्राहक असेल तर अगोदर पैसे भरून नेटवर्क वापरणारा प्रीपेड ग्राहक होण्याचा निर्णय तो स्वतः घेऊ शकतो की ज्या कंपनीने नेटवर्क तो वापरतो ती कंपनी त्याला प्रीपेड ग्राहक होण्याकरिता सक्ती करू शकते का? तर या प्रश्नाचे उत्तर जसे कंपनी सक्ती करू शकत नाही हे आहे, तसेच ते विजेच्या स्मार्ट मीटरबाबतही आहे. याचाच अर्थ सध्या देशातील आणि राज्यातील सर्वच ग्राहक हे पोस्टपेड सेवेत आहेत. यांना वीज कंपनी बळजबरीने प्रीपेड सेवेत म्हणजे अगोदर पैसे भरा आणि नंतर वीज वापरा अशा प्रीपेड सेवेत स्वतःहून समाविष्ट करू शकत नाही. स्तंभात पुढे असं म्हटलंय, लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या महागाईपासून इतर वस्तूंवरच्या महागाईपर्यंत अनेक समस्यांनी महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांना दणका दिल्याने आता ते ताक देखील फुंकून पिण्यास सुरुवात त्यांनी केली आहे. त्यामुळेच स्मार्ट मीटरच्या सक्तीचा निर्णय तूर्त मागे घेतला गेला आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर हा निर्णय अंमलात आणलाच जाईल अशी शक्यता आहे. वीज वितरण व्यवस्था सुधारण्याकरिता केंद्र सरकारच्या रिन्युएबल एनर्जी कॉर्पोरेशन व पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनकडून निधी उपलब्ध करून दिला जातो. ज्या वीज वितरण कंपन्या या दोन कॉर्पोरेशनकडून निधी घेतात त्यांनी त्यांच्या वीज ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसविणे अनिवार्य करणे बंधनकारक आहे.
महाराष्ट्रात महावितरण व मुंबईत बेस्ट उपक्रम यांनी केंद्रीय कॉर्पोरेशनकडून कर्ज घेतल्याने त्यांच्या 2 कोटी 41 लाखाहून अधिक ग्राहकांना स्मार्ट मीटरची सक्ती केली जाणार आहे. साहजिकच देश पातळीवर घेतलेला निर्णय महाराष्ट्रात पूर्णपणे रद्द केला असे होऊ शकत नाही. टाटा व अदानी कंपनीने असा निधी घेतलेला नसल्याने त्यांच्या 40 लाख ग्राहकांवर स्मार्ट प्रीपेड मीटरचे बंधन नाही. म्हणजेच एकाच राज्यात वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळा न्याय लावला जाणार आहे. स्मार्ट मीटर बसवण्याकरिता आम्ही ग्राहकांकडून रक्कम घेणार नाही असा दावा महावितरण करीत आहे. मात्र हे मीटर बसवण्याकरिता येणाऱ्या 12,000 कोटी रुपये खर्चापैकी 30% रकमेचा बोजा ग्राहकांवरच पडणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे मीटर बसविल्यामुळे विजेच्या दरात वाढ होणार. साहजिकच नियामक आयोगाच्या मंजुरीखेरीज दरवाढ लागू करता येणार नाही, हेही उघड आहे. कोट्यावधी ग्राहकाकरिता हे मीटर्स एकाच वेळी बसणे गरजेचे आहे. अन्यथा एकाच शहरातील काही ग्राहकांकरिता प्रीपेड स्मार्ट मीटर बसविले व काही ग्राहकांकरिता बसवले गेले नाही तर कदाचित एकाच शहरात एकाच विभागातील दोन ग्राहकांकडून काही काळ का होईना असमान दर वसुली केल्यासारखे होईल. हे मीटर प्रीपेड असल्याने आपले किती पैसे शिल्लक आहेत हे ग्राहकाला कळू शकेल असा युक्तिवाद कंपन्या करीत आहेत. अनेक शहरामध्ये घर एकाच्या मालकीचे राहते, राहणारा दुसराच असतो. प्रीपेड मीटरमधील शिल्लक रकमेचे संदेश हे मीटर ज्याच्या नावावर आहे त्याला जातील. त्याने तत्परतेने ते भाडेकरूला कळवले तर ठीक, अन्यथा बॅलेन्स संपून भाडेकरूला अंधारात बसण्याची वेळ येऊ शकते आणि अशा घटनांमुळे असंतोष वाढण्याचीही भीती आहे. ज्या शहरात वीज पुरवठा अखंडित आहे तेथे मीटरमधील बॅलेन्स संपत आला तर टॉपअप करता येईल. मात्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अनेक तास वीज नसते तर इंटरनेट चालत नाही आणि अशा वेळी टॉपअप करण्याकरिता काही किलोमीटर अंतरावरील महावितरणच्या कार्यालयात जावे लागू शकते. जोपर्यंत तेथे जाऊन बॅलेन्स टाकला जात नाही तोपर्यंत वीज पुरवठा खंडितच राहू शकतो. सध्या तरी विधानसभेकरिता पुढे ढकलण्यात आलेला हा निर्णय ही स्मार्ट खेळी राजकारण्यांनी खेळली असली तरी भविष्यात हा निर्णय सर्वांसाठी लागू होण्याची शक्यता आहे. गेल्या 2 वर्षांपासून या महत्त्वाकांक्षी योजनेवर काम सुरू आहे. देशभरातील ग्राहकांच्या संख्येनुसार नवीन स्मार्ट मीटरची निर्मितीही करण्यात आली आहे.
जर ही योजना कायमस्वरूपी थांबली तर त्या कंपन्या पूर्णतः डबघाईला येऊ शकतात ज्यांनी स्मार्ट मीटरचे उत्पादन केले आहे. सध्याचे राजकीय धोरण पाहता कंपन्या बुडतील किंवा डबघाईला येतील, तोट्यात जातील अशा प्रकारची रणनीती कोणत्याही राजकीय पक्षाकडून होईल अशी शक्यता नाही. म्हणून तुर्तास जरी हा निर्णय थांबला असला तरी स्मार्ट मीटर विधानसभा निवडणुकांच्या नंतर पूर्ववत सुरू होण्याची शक्यता आहे. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.